आज आपण प्रवासासाठी अगदी उपयुक्त असणारी आठ ते पंधरा दिवस टिकणाऱ्या छान अशा या पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि किती खुसखुशीत झालेले आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहता क्षणी समजणार आहे. जास्त काही वाटण वगैरे करण्याची गरज नाही, घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच आपण या पुऱ्या बनवलेल्या आहे आणि अतिशय छान अशा तयार झाल्या. करण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या खुसखुशीत पुऱ्या बनवून तयार होतात आणि तुम्ही एकदा बनवून पंधरा दिवस स्टोअर करू शकता. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील परिपूर्ण अचूक साहित्य प्रमाण भरपूर टिप्स सहित आपण शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपीला आत्ताच लाईक करा आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असतील तर अशाच भरपूर टिप्स सहित अगदी आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शु शुक्रवार, शनिवार असे आठवड्यातील सहा दिवस दररोज दुपारी बारा वाजता नियमितपणे आपल्या Recipes या यूट्यूबवर येत असतात. हे पहा, खूप छान खुसखुशीत अशी ही पुरी तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल तर आत्ताच चॅनलला वरील व्हिडिओप्रमाणे सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढ स्पेशल आपण तळणीचे खूप सारे वेगवेगळे पदार्थ पाहत असताना प्रवासासाठी देखील उपयुक्त असणारी अगदी आठ ते पंधरा दिवस स्टोअर करता येणारी छान अशी ही मसाला पुरी आपण या ठिकाणी बनवून तयार केलेली आहे. त्यासाठी या ठिकाणी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कोणत्याही एका वाटीच्या मापाने मोजून घ्या. हलकासा खुसखुशीत आणि क्रिस्पीपणा याव्यासाठी अगदी थोडंसं तांदळाचं पीठ, हळद टाकलेली आहे, गरम मसाला, कस्तुरी मेथी टाकलेली आहे, चिली फ्लेक्स टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे एक चमचा, ओवा देखील टाकायचा असेल तुम्हाला तरी देखील तुम्ही टाकू शकता. सर्व जिन्नस आपण या पिठामध्ये छान अशा मिक्स करून घेतलेले आहे. तोपर्यंत आपण दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये टाकायचं म्हणजे छान अशी खुसखुशीत ही पुरी तयार होती. आता खूप जास्त गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने छान असं सर्व पिठाला हे तेल व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे तेल लागेल अशा पद्धतीने छान असं चोळून घ्यायचं. हे पहा, खूप छान असं आपलं हे पीठ या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी साधारणतः एक ते दीड चमचा लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. अगोदर तेलामुळे या लाल मिर्च पावडरचा कलर बदलतो, त्यामुळे लाल मिर्च पावडर मी नंतर टाकलेली आहे. चवीनुसार आपण एक चमचा मीठ टाकलेला आहे. सर्व जिन्नस पिठामध्ये छान अशा मिक्स करायच्या आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून या ठिकाणी हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं. कोरडं पीठ आपल्याला या पुऱ्या लाटताना वापरण्याची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने आवश्यकतेनुसार थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे पीठ अगदी दाटसर अशी कणिक ही मळून घ्यायची.
कणिक छान अशी दाटसर मळून घेतल्यामुळे आपल्याला या पुऱ्या लाटत असताना अजिबातही कोरडं पीठ वापरावं लागणार नाही. अगदी तुम्ही पाहू शकता खूप छान अशी घट्टसर ही कणिक मळून झालेली आहे आणि अगदी खूप जास्त वेळ मी ही मळत राहिलेली आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी ती भिजवून ठेवण्याची वगैरे गरज नाही. आता आपण अगदी छोट्या छोट्या पुऱ्या न लाटता एकाच वेळेस एक मोठी छान अशी पोळी लाटून घेणार आहोत आणि ग्लासच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेणार आहोत, जेणेकरून वेळेची बचत होईल, त्याचबरोबर एकसारख्या आकाराच्या सर्व पुऱ्या तयार होतील आणि सर्व पुऱ्या देखील आपल्या पटपट तयार होतात, कारण आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही रेसिपी पूर्ण करायची आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी एकाच वेळेस खूप जास्त पुऱ्या तयार करत आहोत. हे पहा, साधारणतः एवढ्या पिठामध्ये आपल्या तीसपर्यंत एवढ्या पुऱ्या तयार होतात, तीस ते पस्तीस एवढ्या पुऱ्या तयार होतात. तुम्ही आकाराने किती लहान मोठ्या किंवा साय साईजला लहान मोठ्या, त्याचबरोबर किती जाड पातळ बनवता त्यानुसार तुमच्या पुऱ्या या कमी अधिक होऊ शकतात, परंतु अगदी लहान साईजच्या या ठिकाणी तीस ते पस्तीस पुऱ्या या ठिकाणी तयार होणार आहे. हे पहा, छान अशी अगदी जेवढी जास्त पातळ ही पुरी लाटता येईल तेवढी जास्त मी लाटलेली आहे. परंतु तुम्हाला प्रवासासाठी जर तुम्हाला खूपच जास्त खुसखुशीत हवी असेल किंवा थोडीशी कडक क्रिस्पी नको आहे तर तुम्ही थोडीशी जाडसर ठेवली तरीही चालणार आहे. छान अशी आपली या ठिकाणी चपाती मोठी लाटून झालेली आहे. आता या ग्लासच्या सहाय्याने छान अशा एकसारख्या आकाराच्या सर्व पुऱ्या मी तयार करून घेत आहे. तोपर्यंत कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होत आलेलं आहे. सर्व पुऱ्या अशा पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. आता साधारणतः तुम्हाला दहा ते पंधरा पुऱ्या मी या ठिकाणी बनवून दाखवणार आहे. राहिलेल्या पुऱ्या मी नंतर बनवणार आहे. साधारणतः एवढ्या दहा ते बारा पुऱ्या मी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि कडकडीत गरम तेलामध्ये या पुऱ्या छान अशा लालसर रंगावर तळून घ्यायच्या. अगदी तुम्ही टी टाईम स्नॅक्स म्हणून देखील ही रेसिपी यूज करू शकता. अगदी सकाळच्या चहासोबत या अगदी थोड्याशा आणखीन क्रिस्पी बनवल्या तुम्ही चहासोबत देखील या पुऱ्या सर्व करू शकता. त्याचबरोबर प्रवासासाठीची अतिशय छान अशी उपयुक्त रेसिपी आहे, करायला जास्त वेळ लागत नाही, zatpat बनवून तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीच्या पुऱ्या एकदा नक्कीच बनवा. खूप छान अशा पुऱ्या या ठिकाणी बनवून तयार होत आहे. एक पुरी मी अगोदर तळून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तीन ते चार या बॅ क्वांटिटीमध्ये आपण या सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहोत. आणि पुऱ्या प्रवासासाठी तुम्हाला जर स्टोअर करायच्या असतील तर पुऱ्या तळून झाल्यानंतर टिश्यू पेपरवर ठेवा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल सर्व निघून जातं. त्यामुळे खूप जास्त तेलकट ही पुरी खाण्यासाठी लागत नाही. त्याचबरोबर छान अशा थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये या पुऱ्या स्टोअर करून ठेवू शकता. हे पहा, खूप छान अशा आपल्या सर्व पुऱ्या या ठिकाणी तयार करून होत आलेल्या आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर प्रवासासाठीच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज जर तुम्हाला माहिती असेल तर त्या रेसिपींचे नावे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून त्या सर्व रेसिपीज आपण यूट्यूबवर लवकरात लवकर शेअर करू. त्याचबरोबर प्रवासासाठी उपयुक्त असणारी गुळाच्या दशमीची रेसिपी देखील आपण अगदी या आठवड्यामध्ये यूट्यूबवर शेअर केलेली आहे, ती देखील पाहायची असेल तर नक्कीच त्या रेसिपीला भेट द्या. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्रत्येक रेसिपी अशाच पद्धतीची भरपूर टिप्स आहेत शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला या रेसिपीबाबत जर काही शंका असतील त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. छान अशा आपल्या या पुऱ्या या ठिकाणी तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान अशा दिसत आहे. करायला देखील जास्त वेळ लागलेला नाही. परफेक्ट या ठिकाणी ही पुरी तयार झालेली आहे. किती खुसखुशीत झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अगदी छान हाताने देखील सहज भुगा होईल इतकी खुसखुशीत ही पुरी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि तेलाचा जास्त वापर केलेला नाही, त्यामुळे या ठिकाणी खूप जास्त तेलकट देखील ही पुरी झालेली नाही. छान असा हाताने सहज भुगा होईल इतकी खुसखुशीत झालेली आहे. छान अशी आपली आषाढ स्पेशल ही पुरीची रेसिपी आज बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.